तुम्हाला माहीत आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी कोणी बहाल केली होती किंवा कोणी दिली होती? तर वीर छत्रपती शिवाजी महाराजांना सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्यात छत्रपती म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला होता. त्यांना ही पदवी त्यांचे गुरु आणि आध्यात्मिक मार्गदर्शक संत रामदास स्वामी यांनी दिली होती. छत्रपती या शब्दाचा अर्थ सर्वोच्च सार्वभौम किंवा सर्वोच्च शासक असा होतो. तुम्हाला माहीत आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांकडे किती घोडे होते आणि त्यांची नावे काय होती? तर महाराजांकडे एकूण सात घोडे होते. मोती, विश्वास, तुरंगी, इंद्रायणी, गाजर, रणवीर आणि कृष्णा. कृष्णा या पांढऱ्या घोड्यावर छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकानंतर बसले होते. महाराजांनी अनेक मोहिमांमध्ये घोड्यांचा वापर हा नेमकेपणाने केलेला दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहवासानंतर त्यांच्या कोणत्या पत्नी त्यांच्यासोबत सती गेल्या होत्या? तर त्यांचे नाव आहे पालकर घराण्यातील पुतळाबाई पालकर. त्या नेताजी पालकर यांच्या बहीण होत्या. पुतळाबाई पालकर यांना मूलबाळ नव्हते. त्यांचा विवाह सोळाशे त्रेपन्न साली महाराजांसोबत झाला होता. त्यांचे महाराजांवर खूप प्रेम होते. जेव्हा महाराज पंचतत्वात विलीन झाले त्यावेळेस महाराजांचे जोडे उराशी धरून त्यांनी चितेत प्रवेश केला. त्यांची समाधीसुद्धा रायगडावरती आहे.